सेलिब्रिटीच नाही, आपण आता ओळखतो म्हणून आपण त्यांच्याविषयी अरे बापरे ते पण आले का असं म्हणू शकतो. आमच्या लेखी तिथे येणारा प्रत्येक माणूस त्या दर्जाचा आहे, तो सेलिब्रिटीच आहे, तिथे येतो. कारण नॉर्मली आम्ही काय बघतो ना की व्हॅल्यू फॉर मनी सारखं एखादा व्यक्ती त्याच्या कुटुंबासोबत 2-3 दिवस वेळ काढून पैसे खर्च करून जर आमच्यापर्यंत आलाय, पराशरवर आलाय, we have to respect his time and value for his money. मग ती भावना आम्ही मनात ठेवून त्याच्यासाठी जे जे म्हणून करता येईल ना चांगलं ते करण्याचा आमचा प्रयत्न असतो. वरकरणी आपण म्हणतो की शेतावर फिरायला गेले किंवा त्यांनी ह्या चार गोष्टी केल्या, तर त्या गोष्टीचं दृश्य स्वरूपात जरी दिसत असतं ते करताना, पण त्याचा कोर पार्ट काय असतो का ती व्यक्ती सेलिब्रिटी असो किंवा कॉमन मॅन असो, ते स्वतःला शोधत असते आणि ते स्वतःला एक्सप्लोअर करत असते, म्हणून ती लोकं पुन्हा पुन्हा येतात.